नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कवी - मो. दा. देशमुख यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे ऊन ऊन खिचडी. चला तर पाहूया. ऊन ऊन खिचडी साजूकसं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. ऊन ऊन खिचडी साजूकसं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसं 12, एक नाही दोन नाही माणसं 12, घर कसलं मेलं तो बाजारच सारा. सासूबाई मामांजी ननंदानी दीर, सासूबाई मामांजी ननंदनी दीर, जावेच्या पोराची सदा पिरपीर. पाहुणे रावळे सण निवार, पाहुणे रावळे सण निवार, रांधा वाडा जीव बेजार. 10मध्ये दिलं ही बाबांची चूक, 10मध्ये दिलं ही बाबांची चूक, वेगळं राहायचं भारीच सुख. म्हणतात सारे तू भाग्याची फार, म्हणतात सारे तू भाग्याची फार, भरलं गोकुळ तुझा संसार. जगाला काय कळे, जगाला काय कळे सुख ते माझं, इच्छांचं मरण आणि कामाचं ओझं. मला काही आणलं की ते साऱ्यांनाच हवं, मला काही आणलं की ते साऱ्यांनाच हवं, ह्यांच्या पगारात ते कसं बरं व्हावं. नटण्या फिरण्याची भागेना भूक, नटण्या फिरण्याची भागेना भूक, वेगळं व्हायचं भारीच सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासू, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासू, आणि एवढासा जीव झाला तरी विंचू तो विंचू. चिमुकली नणंदबाई चुगलीत हलकी, चिमुकली नणंदबाई चुगलीत हलकी, वीतभर लाकडाला हातभर झिलपी. बाबांची माया काय मामांजींना येते, बाबांची माया काय मामांजींना येते, पाणी तापवलं म्हणून साय का धरते. बहीण अन जाऊ यात अंतरच खूप, बहीण अन जाऊ यात अंतरच खूप, वेगळं राहायचं भारीच सुख. दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, छान छान लिहायचं, गुलुगुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा, महिन्याला साडी, फिटतील साऱ्या आवडी निवडी.
दोघांचा असा स्वयंपाकच काय, दोघांचा असा स्वयंपाकच काय, पापड मेथकूट आणि दह्याची साय. त्यावर लोणकड साजूक तूप, त्यावर लोणकड साजूक तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. रडले पडले नि अबोला धरला, रडले पडले नि अबोला धरला, तेव्हा कुठे वेगळा संसार मांडला. पण मेलं यांचं काही कळतच नाही, पण मेलं यांचं काही कळतच नाही, महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही. ह्यांच्याही वागण्याची तऱ्हाच नवी, ह्यांच्याही वागण्याची तऱ्हाच नवी. घोटभर पाणी द्यायला पण बायकोच हवी. बाळ रडलं ते खपायचं नाही, बाळ रडलं ते खपायचं नाही, मिनिटभर कसं त्याला घ्यायचंही नाही. स्वयंपाक करायला मीच, बाळ रडलं तरी घ्यायचं मीच, भांडी घासायची मीच, आणि ह्यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, वेगळं राहायचं कळायला लागलं सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या, सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या. सकाळचा स्वयंपाक निदान करीत तरी होत्या. मामांजी दिवसभर बाळाला घ्यायचे, बाजारहाट करायला भाऊजी जायचे, कामात जावेची मदत व्हायची, नणंद बिचारी पूर निपूर निस्तरायची. आता काय कुठल्या हौशीनं आवडी, आता काय कुठल्या हौशीनं आवडी, 12 महिन्याला एकच साडी. थंडगार खिचडी संपलं तूप, थंडगार खिचडी संपलं तूप, अन वेगळं व्हायचं कळलं सुख, अन वेगळं व्हायचं कळलं सुख.